हे आमचं बाळ इकडं हा निखिल रंगलाय. holi
फाटके तुटके घालले.
रंगपंचमी धुळवडीचा.
सांग सांग भोलेना. उद्याला कसं काय झाडा जाशील आता असा.
मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज धुळवड आहे, रंगपंचमी कालच होती आणि आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण घरापाशीच आहे. तर बघा इकडे पाठीमागं आपलं घर आहे आणि आता इथे बघाल तर वातावरण इकडे इथं शेळ्या वगैरे आणि सकाळी जवळपास अकरा वाजतच आले आहे मित्रांनो. चला तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. कुठे तयारी झाली आहे, कुठं जायचं आहे तर काय माहीत.
चला गेल्या सांगत.
चला आता कुठं जाणार आहे, जा त्याच्या पाठीमागं. हा रोशन पण आहे, धुळवड खेळणे आहे, तो रंग धुत आहे. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ काढत आहे. तर बायको पण चालली आहे, आम्ही तिकडे शेताकडे चाललो आहे. कारण बघाल तर पूर्ण उन्हाळा आहे, डोंगर बघा कसे काय आहे. तर व्हिडिओ खूप दिवस काढले नाही, आज म्हटलं बघूया एखादा व्हिडिओ काढून. बरेच मित्र म्हणत होते खूप दिवस झाले व्हिडिओ नाही तुमचा, त्याच्यामुळं आज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो पोहोचला इथं शेतात, इथं लसूण आहे तो काढायचा आहे मित्रांनो. असा आजचा हा व्हिडिओ. चला तर बघूया लसूण. तर इथे लसूण आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा लसूण, तर हा काढायचा आहे. हा हे बघा लसूण. तर यासाठी आम्ही शेतात आलो आहे मित्रांनो. तुम्ही म्हणत असेल का व्हिडिओ लेट आहे, तर खूप दिवस काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं आपले व्हिडिओ येत नव्हते. पण बघू आता नवीन व्हिडिओ आणण्याचे प्रयत्न करूच या. तर बघा मित्रांनो, उन्हाळा म्हटला तर नुसतं कडक ऊन, त्याच्यासाठी आपल्याला एखाद्या झाडाची सावली बघावं लागते. तर उन्हाळ्यामध्ये मस्त लिंबाच्या झाडाची सावली एकदम गार सावली असते. अशा गार सावलीला दुपारच्या पारी मस्त आराम करता येतो, मस्त भारी वाटतं, एकदम मस्त. तर इथे पण मस्त बांधाच्या कडाला एक झाड आहे लिंबाचं, ते थोडासा आराम करणार आहे थोड्या वेळाने. पाण्याची बाटली आणली आहे, तर टायल वगैरे गुंडाळून ठेवतो. मित्रांनो बघा आमच्याकडे वातावरण कसं आहे उन्हाळ्यात. आता डोंगर वगैरे पूर्णपणे गवत वगैरे वाळून एकदम असं उन्हाळ्यासारखं वाटतं वातावरण. पावसाळ्यात तर वेगळं वातावरण असतं आमच्याकडे मित्रांनो. मित्रांनो, इथं जे लसूण काढायचं काम चालू होतं ते आता एकच वाफा राहिला आहे, इकडचं खालचं काढलं आहे लसूण. आता दुपारी थोडासा विश्रांती घेतली, ऊन खूप होतं त्यामुळे मग आता इथं या टोकरीमध्ये काढून ठेवला आहे लसूण अशा पद्धतीने. तर लसूण मस्तपैकी काढला आहे. चला तर आता बायको काढीत आहे लसूण. तर मित्रांनो अशा पद्धतीने काम चालू होतं. बायको पार उन्हान काळी पडली आहे लसूण काढता काढता. पुरा लसूण लसूण तर लागतोच नाही का.
वर्षभर खायचं, वर्षभर खायचं, एक दिवसाची मेहनत केल्या काय झालं.
हां, वर्षभर लसूण खायचा, त्याच्यामुळे एक दिवस मेहनत करून काढावंच लागतो.
ऊन लागला आणि काळा पडला तर खायलाच लागलं.
हां, एक तर ऊन लय आहे, हे असं उकरून काढावं लागतो, त्याच्यामुळे पटापटा काढता येईना लसूण.
तुटून जातो वाळलाय.